सांगलीत एका हॉटेलसमोर लावण्यात आलेल्या चारचाकीची काच फोडून आतील 20 हजारांचा लॅपटॉप लंपास करून पोबारा केला. याबाबत शुभम शिवलिंग शिरगिरी, राहणार दत्त कॉलनी, मालगाव रस्ता, मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि ही घटना दिनांक 30 नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. फिर्यादी शुभम शिरगिरी हे खाजगी नोकरदार आहेत. दिनांक 30 रोजी रात्री 11:30च्या सुमारास शहरातील हॉटेल सनशाईनसमोर चारचाकी क्रमांक MH 10 CR 5649 लावली होती. मागच्या सीटवर 20,000 रुपयांचा लॅपटॉप ठेवला होता. चोरट्याने एका तासाच्या अवधीत चारचाकीच्या खिडकीच्या काचा फोडून आतील लॅपटॉपसह PAN card, chequebook, Aadhaar card लंपास केले आणि ही बाब त्यांना मध्यरात्री 12:30च्या सुमारास निदर्शनास आली. पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi.